प्रश्न आहे, हिरवी मिरची खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी कांस, सी मलेरिया, डी लिव्हर. बरोबर उत्तर आहे बी कांस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे शिंगे हिऱ्यापेक्षा महाग असतात? ए भालू, बी हत्ती, सी गेंडा, डी हरिण. बरोबर उत्तर आहे सी गेंडा. पुढचा प्रश्न आहे, पाणी न पिता मनुष्य किती दिवस जिवंत राहू शकतो? ए 2 दिवस, बी 4 दिवस, सी 9 दिवस, डी 7 दिवस. बरोबर उत्तर आहे डी 7 दिवस. पुढचा प्रश्न आहे, कोबडा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Bharat, B Japan, C Sri Lanka, D Pakistan. बरोबर उत्तर आहे सी श्रीलंका.